Sravan Somvar Vrat katha. नमस्कार मित्रांनो, आपल्या हिंदू धर्मात श्रावण महिना अत्यंत पवित्र मानला जातो. याला धार्मिक कार्याचा महिना असेही म्हणतात. श्रावण महिन्याचे धार्मिक महत्त्व खूप मोठे आहे. 12 महिन्यांपैकी श्रावण महिन्याची खास ओळख आहे. या काळात व्रत, दान आणि उपासना अतिशय शुभ मानली जातात. आपली पुराणे आणि धर्मग्रंथ बघितले तर शिवपूजेला श्रावण महिन्याचा महिमा अनन्यसाधारण आहे. याच महिन्यात पार्वतीने शिवाची घोर तपश्चर्या केली आणि याच महिन्यात भगवान शिवने तिला दर्शन दिले. तेव्हापासून या महिन्यात भगवान शिवची तपश्चर्या आणि उपासना केल्याने भगवान शिव लवकर प्रसन्न होऊन जीवन सफल करतात, अशी भक्तांची श्रद्धा आहे. आता आपण श्रावण महिन्याची गोष्ट जाणून घेऊयात. अमरपूर शहरात एक श्रीमंत व्यापारी राहत होता. त्यांचा व्यवसाय दूरवर पसरला होता. शहरातील प्रत्येकजण त्या व्यावसायिकाचा आदर करत असे. इतकं सगळं असूनही त्याला मुलगा नसल्यामुळे त्या व्यावसायिकाला खूप दुःख व्हायचे. हीच चिंता त्याला रात्रंदिवस सतावत होती. त्याच्या मृत्यूनंतर त्याचा प्रचंड व्यवसाय आणि संपत्ती कोण सांभाळणार याची चिंता तो सतत करत असे. पुत्रप्राप्तीच्या इच्छेने व्यापारी दर सोमवारी भगवान शंकराची उपासना करत असे. संध्याकाळी व्यापारी शिवमंदिरात जाऊन शंकरासमोर तुपाचा दिवा लावत असे. त्या व्यावसायिकाची भक्ती पाहून एके दिवशी देवी पार्वती भगवान शंकरांना म्हणाली, हे भगवान, हा व्यापारी तुझा खरा भक्त आहे. तो किती दिवसांपासून सोमवारचा उपवास आणि नियमित पूजा करत आहे. देवा, या व्यावसायिकाची इच्छा पूर्ण करा. भगवान शिव हसत हसत म्हणाले, पार्वती, या जगात प्रत्येकाला त्याच्या कर्मानुसार फळ मिळते. जीव जे काही कर्म करतात त्याचं फळ त्यांना मिळतं. असे असूनही पार्वतीजींना ते मान्य नव्हते. पार्वतीजी आग्रह करू लागल्या, नाही भगवान, तुम्हाला या व्यापाऱ्याची महत्वाकांक्षा पूर्ण करावी लागेल. तो तुमचा अनन्य भक्त आहे. दर सोमवारी तो तुमचा उपवास करतो आणि पूजेनंतर तुम्हाला अन्न अर्पण करतो आणि एक वेळ भोजन घेतो. त्याला पुत्रप्राप्तीचे वरदान तुम्हाला द्यावे लागेल. पार्वतीचा आग्रह पाहून भगवान शिव म्हणाले, तुमच्या विनंतीवरून मी या व्यावसायिकाला पुत्रप्राप्तीचे वरदान देतो, पण त्याचा मुलगा 16 वर्षांपेक्षा जास्त जगणार नाही. त्याच रात्री भगवान शंकराने व्यापारीला स्वप्नात दर्शन दिले आणि त्याला पुत्रप्राप्तीचा आशीर्वाद दिला आणि आपल्या मुलाच्या 16 वर्षांच्या जगण्याबद्दल देखील सांगितले. देवाच्या आशीर्वादाने व्यापारी सुखी झाला, पण त्याच्या मुलाच्या अल्पायुष्याच्या चिंतेने तो आनंद नष्ट झाला. पूर्वीप्रमाणे सोमवारी व्यावसायिकाने उपवास सुरू ठेवले. काही महिन्यांनी त्याच्या पत्नीला एक अतिशय सुंदर मुलगा झाला. त्या मुलाच्या जन्माने व्यावसायिकाच्या घरात आनंद भरला.
मुलाच्या जन्माचा सोहळा मोठ्या थाटामाटात साजरा करण्यात आला. आपल्या मुलाच्या अल्पायुष्याचे रहस्य त्याला ठाऊक असल्यामुळे या व्यावसायिकाला मुलगा झाल्याचा फारसा आनंद झाला नाही. हे रहस्य घरातील कोणालाच माहीत नव्हते. विद्वान ब्राह्मणांनी त्या मुलाचे नाव अमर ठेवले. अमर 12 वर्षांचा झाल्यावर त्याला शिक्षणासाठी वाराणसीला पाठवण्याचा निर्णय घेण्यात आला. व्यापाऱ्याने अमरचे मामा दीपचंद यांना बोलावून घेतले आणि अमरला शिक्षण घेण्यासाठी वाराणसीला सोडण्यास सांगितले. अमर आणि मामा वाटेत जिथे जिथे रात्री मुक्काम करायचे तिथे ते यज्ञ करायचे आणि ब्राह्मणांना भोजन पुरवायचे. बराच प्रवास करून अमर आणि मामा एका शहरात पोहोचले. त्या नगराच्या राजाच्या मुलीच्या लग्नाचा आनंदोत्सव साजरा करण्यासाठी संपूर्ण शहर सजवले होते. लग्नाची मिरवणूक ठरलेल्या वेळी आली. पण मुलाचे वडील आपला मुलगा एका डोळ्याने आंधळा असल्यामुळे मुलाचे वडील खूप काळजीत होते. त्याला खूप भीती वाटत होती की ही गोष्ट जर राजाला समजली तर कदाचित राजा या लग्नाला नकार देतील, यामुळे त्याची बदनामी होईल. मुलाच्या वडिलांनी अमरला पाहिले आणि त्यांच्या डोक्यात एक विचार आला की या मुलाला वर बनवून राजकन्येशी लग्न लावून दिले तर लग्नानंतर मी त्याला पैसे देईन आणि राजकन्येला माझ्या शहरात घेऊन जाईन, असे मुलाच्या वडिलांनी अमर आणि मामा यांच्यासमोर प्रस्ताव ठेवला. पैसे मिळवण्याच्या लालसेपोटी दीपचंद मामाने मुलाच्या वडिलांचा प्रस्ताव स्वीकारला. अमरने वराची वेशभूषा करून राजकुमारी चंद्रिकाशी लग्न केले. राजकन्येला भरपूर पैसे देऊन राजाने तिचा निरोप घेतला. अमर परती येत असताना त्याला सत्य लपवता आले नाही आणि त्याने राजकुमारीच्या ओढणीवर लिहिले की राजकुमारी चंद्रिका, तू माझ्याशी लग्न केले आहेस. मी वाराणसीमध्ये शिक्षण घेणार आहे. आता ज्या तरुणाची बायको तुम्हाला व्हावी लागेल त्याला एक डोळा आहे. जेव्हा राजकन्येने तिच्या ओढणीवर काय लिहिले होते ते वाचले, तेव्हा तिने त्या एका डोळ्याच्या मुलाबरोबर जाण्यास नकार दिला. राजाने सर्व काही जाणून घेतले आणि राजकन्येला राजवाड्यात ठेवले. दुसरीकडे अमर आणि त्याचे मामा वाराणसीला पोहोचले. अमर गुरुकुलात शिकू लागला. अमरने वयाची 16 वर्षे पूर्ण केल्यावर त्यांनी यज्ञ केला. यज्ञाच्या शेवटी ब्राह्मणांना अन्नदान व वस्त्रदान करण्यात आले. भगवान शिवच्या वरदानानुसार अमर रात्री त्याच्या खोलीत झोपला आणि अमरला जीव गमवावा लागला. सूर्योदय होताच अमर मृत झाल्याचे पाहून मामा रडायला लागले आणि आजूबाजूचे लोकही दुःख व्यक्त करू लागले. तेवढ्यात भगवान शिव आणि माता पार्वतीलाही शोकांचा आवाज ऐकू आला. पार्वतीजी देवाला म्हणाल्या, प्राणनाथ, मला त्यांचा रडण्याचा आवाज सहन होत नाही. तुम्ही या व्यक्तीचे दुःख दूर केले पाहिजे.
जेव्हा भगवान शिव माता पार्वती सोबत अदृश्य रूपात अमरच्या जवळ गेले, तेव्हा ते पार्वतीजींना म्हणाले, पार्वती, हा त्याच व्यावसायिकाचा मुलगा आहे. मी त्याला 16 वर्षाच्या वयाचे वरदान दिले होते. आता त्याचे वय संपले आहे. पार्वतीजींनी पुन्हा भगवान शिवला विनंती केली, हे प्राणनाथ, तुम्ही या मुलाला जिवंत करा, अन्यथा त्याचे आईवडील आपल्या मुलाच्या मृत्यूवर रडत रडत आपल्या प्राणांची आहुती देतील. या मुलाचे वडील तुमचे परम भक्त आहेत. वर्षानुवर्षे सोमवारी उपवास करताना तो तुम्हाला अन्न अर्पण करत आहे. पार्वतीच्या विनंतीनुसार भगवान शिवने मुलाला जिवंत होण्याचे आशीर्वाद दिले आणि काही क्षणातच अमर जिवंत होऊन उठून बसला. आता अमरचे शिक्षण पूर्ण झाल्यावर अमर आपल्या मामासह शहराकडे निघाला. दोघेही चालत असताना ते त्याच शहरात पोहोचले जिथे अमरचे लग्न झाले होते. अमरने त्या शहरात एक यज्ञही आयोजित केला होता. नगराच्या राजाने तेथून जाताना यज्ञाचे आयोजन केलेले पाहिले. राजाने अमरला लगेच ओळखले. यज्ञ संपल्यानंतर राजाने अमर आणि मामाला राजवाड्यात नेले आणि अमरला काही दिवस राजवाड्यात ठेवल्यानंतर भरपूर पैसे आणि कपडे देऊन राजकन्येसह त्यांना निरोप दिला. राजाने वाटेत सुरक्षेसाठी अनेक सैनिकही पाठवले. दीपचंद मामा शहरात पोहोचताच त्याने घरी निरोप पाठवून त्याच्या आगमनाची माहिती दिली. आपला मुलगा अमर जिवंत परत येत आहे. या बातमीने व्यापारी खूप खुश झाला होता. व्यापारीने आपल्या पत्नीसह एका खोलीत बंद करून घेतले होते. भूक तहान सगळं विसरून व्यापारी आणि त्याची पत्नी आपल्या मुलाची वाट पाहत होते. आपल्या मुलाच्या मृत्यूची बातमी मिळाल्यास ते दोघेही आपल्या प्राणांची आहुती देतील असा निश्चय त्यांनी घेतला होता. आपल्या मुलाच्या लग्नाची बातमी ऐकून आणि आपली सून राजकुमारी चंद्रिका हिला पाहून त्यांच्या आनंदाला पारावार उरला नाही. त्याच रात्री भगवान शिव व्यापारीच्या स्वप्नात प्रकट झाले आणि व्यापाराला म्हणाले, सोमवारचे व्रत आणि व्रताची कथा ऐकून मी प्रसन्न झालो आणि तुझ्या मुलाला दीर्घायुष्य दिले. व्यापारी खूप खुश होता. सोमवारी उपवास केल्याने व्यावसायिकाच्या घरी आनंदाचे आगमन झाले. शास्त्रामध्ये असे लिहिले आहे की जे स्त्री पुरुष सोमवारी व्रत पाळतात आणि व्रतकथा श्रवण करतात त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. शिवलिंगावर जल अर्पण केल्याने कोणते फळ मिळते? शिवपुराणात सांगितले आहे की जो कोणी भक्त शांत चित्ताने व भक्तिभावाने ही कथा श्रवण करतो त्याचे अनेक जन्मातील दुःख आणि दारिद्र्य संपते. गरीब व्यक्ती श्रीमंत होतात आणि रोगी रोगांपासून मुक्त होतात. नशिबाचे दार उघडते. शिवलिंगावर जल अर्पण केल्याने कोणते फळ मिळते? भगवान शिव आणि माता पार्वतीची कल्याणकारी कथा ऐकूया.
जर तुम्ही ही कथा शेवटपर्यंत ऐकली तर तुम्हाला तुमच्या समस्यांचे समाधान नक्कीच मिळेल आणि तुमची देवावरील श्रद्धा आणि भक्ती 100 पटीने वाढेल. म्हणूनच कथा मनापासून ऐका. शिवपुराणानुसार एका गावात एक गरीब ब्राह्मण त्याची पत्नी आणि मुलासह राहत होता. त्याच्या मुलाचे नाव सोमदत्त होते. तो गरीब म्हातारा ब्राह्मण रोज भगवान शिवला जल अर्पण करत असे आणि त्याच्या पत्नीला हे सर्व अजिबात आवडत नव्हते. पूर्वी ब्राह्मण पुष्कळ पूजा, व्रत आणि सर्व काही करायचे. एवढं करूनही त्याची दारिद्र्य दूर होत नव्हती. ब्राह्मण तरुण असताना कथा कथन करून, पूजा करून तो दक्षिणा आणत असे. तरीही ब्राह्मण कधीतरी तिचे दारिद्र्य दूर होईल या आशेने पूजा करत असे, पण त्याच्या उपासनेने काही निष्पन्न झाले नाही. आता ब्राह्मण म्हातारा झाला होता आणि प्रत्येक गावात जाऊन गोष्ट सांगायची ताकद नव्हती. तो आजारी पडू लागला आणि घरात पैसे कमावणारे कोणी नव्हते. ब्राह्मणाचा मुलगा सोमदत्त गुरुकुलात शिकत असे. आता जेव्हा ब्राह्मणाच्या घरात अन्नाची कमतरता भासते तेव्हा ती रागाने पूजा करणे थांबवते आणि ब्राह्मणाला पूजा करण्यास मनाई करते आणि म्हणते की भोलेनाथ आणि इतर देवीदेवतांची पूजा करत करत म्हातारपण आले, पण देवाने आपली गरिबी दूर केली नाही. उलट आता आपण निराधार झालो आहोत. मीच रात्रंदिवस उपवास करून नामस्मरणाच्या तपश्चर्येत माझे शरीर सुकवले. आता शिवलिंगाला जल अर्पण केल्यास तुमचा शिव काय देईल? तिचे बोलणे ऐकून ब्राह्मण काही बोलला नाही. त्याचा भोलेनाथावर पूर्ण विश्वास होता. आता ब्राह्मणाचा मुलगा शिक्षण पूर्ण करून गुरुकुलातून घरी आला आणि आपल्या आईवडिलांची सेवा करू लागला. एके दिवशी सोमदत्त वडिलांसोबत शिव मंदिरात प्रार्थना करू लागला आणि तेथील भक्तांना कथा सांगण्यास सुरुवात केली. तो म्हणाला की भगवान शिव कथा ऐकणाऱ्या भक्तांची इच्छा नक्कीच पूर्ण करतात. सोमदत्तचे हे सर्व शब्द त्याच राज्याच्या राजाने ऐकले जो मंदिरात पूजा करण्यासाठी आला होता आणि त्याला ते खूप आवडले आणि त्याने सोमदत्तला ही गोष्ट राजकुमारीला सांगण्यासाठी कामावर ठेवले. आता सोमदत्त रोज राजाच्या मुलीला कथा सांगायला जायचा. तिथून जी काही दक्षिणा मिळेल त्यावर त्यांनी कुटुंबाचा उदरनिर्वाह सुरू केला. यावरही त्याची आई खुश झाली नाही आणि तिला आपल्या मुलाच्या भविष्याची काळजी वाटू लागली. आमचे आयुष्य कसेतरी काढले, पण माझ्या मुलाचे आयुष्य अजूनही आहे. आपण गेल्यानंतर त्याचे काय होईल? असे दिसते की आपल्या भक्तीचे, पूजेचे फळ आपल्याला कधीच मिळणार नाही. भगवान शिव माझे दुःख पाहू शकत नाही का? माझा मुलगा राजाच्या घरून जे काही आणतो त्यामुळे आमच्या संपूर्ण कुटुंबाचे पोट भरते, पण इतर गरजा कशा भागणार?
देवाने डोळे बंद केले आहे का? माझ्या मुलाला देखील आपल्यासारखे गरिबीत राहावे लागेल का? जेव्हा माता पार्वतीने त्या दोघांचा दयनीय आक्रोश ऐकला तेव्हा ती भगवान शिवला म्हणाली, हे देवा, तुम्ही सर्वज्ञ आहात, या दोघांची परीक्षा का घेत आहेस प्रभू? ब्राह्मण हा तुझा परमभक्त आहे, आता कृपा करून त्याचे दुःख नष्ट कर, नाहीतर हा ब्राह्मण तुझी पूजा बंद करेल, त्याचा त्याच्यावरील विश्वास कमी होईल. माता पार्वतीचे म्हणणे ऐकून शिव म्हणाले, हे देवी, काळजी करू नकोस, त्याच्या भाग्य उजळण्यासाठी मी आधीच बीज पेरले आहे. आता आपण दोघे, लक्ष्मीजी आणि विष्णूजी यांच्यासोबत या ब्राह्मणाच्या घरी जाण्याची वेळ आली आहे. माझ्या आशीर्वादासोबतच ते ब्राह्मण जोडपे देखील विष्णुलक्ष्मीच्या आशीर्वादाला पात्र आहे. आता भगवान शिव माता पार्वतीसह वैकुंठ लोकात जातात, जेथे भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी विसावले होते. तेव्हा भगवान शिवने विष्णूला पृथ्वीवर येण्यास सांगितले. विष्णू म्हणाले, देवी लक्ष्मी, आपल्या भक्ताची हाक आली आहे. आता पृथ्वीवर चारही देवी देवतांचे साधूंच्या वेशात ब्राह्मणाच्या घरी पोहोचले आणि अलखला उठवले आणि म्हटले, अलख निरंजन, अलख निरंजन. एक म्हातारा ब्राह्मण घरातून बाहेर आला आणि त्यांना नमस्कार केला. तेव्हा भगवान विष्णू आणि भगवान शिव एका साधूच्या वेशात म्हणाले की आम्ही रात्री तुमच्या घरी विश्रांती घेऊ. यावर ब्राह्मणपुत्र सोमदत्तने विचार केला की अतिथी देवो भव, आणि म्हणाला, महाराज, माझ्या घरी दक्षिणा म्हणून मिळालेल्या डाळी, तांदूळ इत्यादींनी आम्हा तिघांचे जेवण पूर्ण होते, त्यामुळे मी तुमच्या जेवणाची व्यवस्था करू शकतो. साधूने त्याला एक भांडे दिले आणि सांगितले की या भांड्यात डाळ आणि तांदूळ शिजवा, मग आपल्या सर्वांसाठी दोन्ही वेळेस जेवण तयार होईल. अशा रीतीने दोन्ही जेवणाच्या जेवणाची पूर्तता त्या भांड्यात झाली. दुसऱ्या दिवशी सकाळी जेव्हा सोमदत्त बाहेर जाण्यास निघाला तेव्हा ऋषींच्या रूपात भगवान शिवांनी विचारले, हे पुत्रा, तुम्ही कुठे जात आहात? तो म्हणाला, हे ऋषी, मी राजाच्या कन्येला कथा सांगणार आहे. ऋषी म्हणाले, कथा सांगितल्यानंतर राजाच्या मुलीला विचार की तुमची कोणती इच्छा पूर्ण होण्यासाठी तुम्ही कथा ऐकता आहात. आता सोमदत्तने राजकन्येला कथा सांगितल्यावर तोच प्रश्न विचारला, कोणती इच्छा पूर्ण करण्यासाठी तुम्ही कथा ऐकता? राजाची मुलगी म्हणाली, ज्याची चर्चा सर्वांच्या ओठावर असेल असा वर मिळावा या इच्छेने मी कथा ऐकते. त्याच्या कपाळावर चंद्रसूर्यप्रकाशाचे तेज असावे आणि त्याचे भाग्य असे असावे की लक्ष्मी त्याच्या पायाशी नाचत असेल आणि लग्नाची अशी मिरवणूक निघावी की आजपर्यंत कोणीही बघितली नसेल. आता सोमदत्त घरी परताला आणि राजकन्येच्या सर्व गोष्टी ऋषींना सांगितल्या. आता पुन्हा दुसऱ्या दिवशी सकाळी जेव्हा तो कथा सांगायला निघाला तेव्हा ऋषी म्हणाले, बाळा, राजाच्या मुलीला आज पुन्हा तोच प्रश्न विचारा.
की काल काय घडले. जर तिने तेच उत्तर पुन्हा दिले तर तू लगेच तिला सांग की तुला जसा वर हवा आहे तसा फक्त मीच आहे. असे सांगून तेथून लगेचच निघून ये. सोमदत्त म्हणाला, हे महाराज, मी एक गरीब ब्राह्मण आहे, ज्याचे घर त्यांनी दिलेल्या दक्षिणेवर चालते आणि ती राजाची मुलगी आहे. राजा मला आणि माझ्या कुटुंबाला मृत्यूदंड देईल, म्हणून मी हे करणार नाही. ऋषी म्हणाले, ठीक आहे, आम्ही तुला तुझ्या कुटुंबासह शापाने भस्म करून टाकू. सोमदत्त त्यांच्या चमत्काराने आधीच घाबरला होता. त्यामुळे ऋषीमुनींना आश्वासन देऊन तो कथा सांगण्यास गेला. कथा सांगितल्यावर सोमदत्त म्हणाला, हे राजकन्या, काल तुम्ही मला जे सांगितले होते त्यानुसार मी तुम्हाला हवा असलेला वर आहे. असे म्हणत तो लगेच तिथून पळून गेला. राजाच्या मुलीला पूर्ण धक्का बसला. तिने आपल्या दासीने आपल्या वडिलांना बोलावून सर्व काही सांगितले. राजाने आश्वासन दिले की त्या ब्राह्मणाला त्याची शिक्षा मिळेल. राजाने लगेच आपल्या मंत्र्यांशी सल्लामसलत केली. एक ज्येष्ठ मंत्री म्हणाले, महाराज, त्यांनी फाशी देऊन दंडनीय गुन्हा केला आहे, पण तो ब्राह्मण आहे, त्याला फाशी दिली तर ब्राह्मणाच्या हत्येचे पाप होईल. काहीतरी असे केले पाहिजे जेणेकरून त्याला शिक्षा होईल आणि ब्राह्मणाच्या हत्येच्या पापाचा आरोप लागणार नाही. बरीच चर्चा झाल्यावर असे ठरले की लग्नाचे निमंत्रण पत्र काही अटींसह पाठवायचे. राजाने काही अटींसह निमंत्रण पत्र लिहून त्याचा सेवक सोमदत्तच्या वडिलांकडे पाठवले. दुसरीकडे सोमदत्त घरी पोहोचला आणि त्यांनी ऋषींना सांगितले की तुम्ही सांगितल्याप्रमाणे राजकन्येला खूप राग आला. आता लवकरच फाशीचा संदेश पोहोचणार आहे. काही वेळाने सेवक निमंत्रण पत्र घेऊन तिथे पोहोचला. त्या पत्रात लिहिले होते, हे ब्राह्मणपुत्र, आम्ही तुमचा लग्नाचा प्रस्ताव स्वीकारतो, पण त्याचबरोबर आमच्या काही अटीही आहेत. सर्व अटी पूर्ण केल्यानंतर आम्ही आमच्या मुलीचे लग्न तुमच्यासोबत करू. अटींची पूर्तता न केल्यास तुम्हाला तुमच्या कुटुंबासह फाशी देण्यात येईल. पहिली अट, लग्नाच्या मिरवणुकीची सर्व घरे आणि लग्नाच्या मिरवणुकीसाठी बांधलेले सर्व मंडप लग्नाच्या पाहुण्यांनी भरलेले असावेत. कोणताही तंबू रिकामा राहू नये. दुसरी अट म्हणजे लग्नातील पाहुण्यांच्या पाहुणचारासाठी तयार केलेले सर्व साहित्य वापरण्यात यावे आणि काहीही शिल्लक राहू नये. तिसरी अट अशी आहे की अशी अप्रतिम मिरवणूक निघाली पाहिजे जिची स्तुती प्रत्येकाच्या ओठावर असेल. लग्नाच्या मिरवणुकीत कोणत्याही अटींची पूर्तता न झाल्यास लग्नाच्या मिरवणुकीत येणाऱ्या सर्व पाहुण्यांना फाशी देण्यात येईल. पत्र वाचून सोमदत्त भीतीने थरथरू लागला. ऋषी म्हणाले, घाबरू नकोस, सेवकाला भोजन खाऊ घाल आणि पत्राचे उत्तर देऊन त्याला निरोप दे आणि पत्रात लिहा की तुम्ही लग्नाची तयारी करा, आम्ही एका विशिष्ट दिवशी लग्नाची मिरवणूक आणत आहोत.
सेवकाला डाळ भातासोबतच सेवकाच्या ताटात चमत्कारिकरित्या 36 प्रकारचे अन्न तयार करण्यात आले. निरोप घेताना साधूच्या वेशात भोलेनाथ आणि विष्णूजी असलेल्या साधूंनी सेवकाला मूठभर राख आणि पाने देऊन निरोप दिला. बाहेर आल्यावर नोकराने पाहिले की ती राख नसून हिरे आणि मोती आहेत. त्याला सकारात्मक उत्तर मिळाल्यावर तो विचार करू लागला की हा गरीब ब्राह्मण कोणावर अवलंबून आहे? राजाचा कोणी शत्रू त्याला पाठिंबा देत आहे का? असा विचार करून राजाने शहरातील सर्व लग्न मिरवणुकीची घरे सजवली आणि अनेक तंबू लावले. राजाला विश्वास होता की अधिक माणसे नसल्यामुळे तो लढाई हरेल. सोमदत्त ज्याला त्याच्या लग्नाच्या मिरवणुकीत सोबत येण्यास सांगितले तो त्याला नाही म्हणत असे. तुझी शेवटची वेळ आली आहे असे सांगून नकार देत असे. तुझ्या सोबत मरायला आम्ही मिरवणुकीत आम्ही नाही येणार. ही गोष्ट ऐकून तो खूप अस्वस्थ झाला. लग्नाच्या दिवशी सोमदत्तला व्यथित झालेले पाहून ऋषी म्हणाले, बेटा, आज तुझे लग्न आहे आणि तू काळजीत आहेस. तयार हो आणि आमच्याबरोबर ये. कशाचीही काळजी करू नकोस, आम्ही तुमच्या पाठीशी आहोत. नशिबात जे काही लिहिले आहे ते होईल. असा विचार करून सोमदत्त तयार झाला आणि ऋषीमुनींसोबत निघाला. भगवान शिवने या मिरवणुकीत सहभागी होण्यासाठी सर्व देवतांना मानव रूपात आमंत्रित केले आणि भूतगणांना आणि इतर अनेक लोकांना लग्नासाठी आमंत्रित केले. त्यामुळे सर्व लग्न मिरवणुका आणि लावण्यात आलेले सर्व मंडप भरले होते. लग्नाच्या मिरवणुकीच्या मुक्कामाची पुढील व्यवस्था करण्यात यावी अशी माहिती राजाला देण्यात आली. ही माहिती मिळताच राजाला प्रश्न पडला की लग्नात इतके पाहुणे कुठून आले? जाऊन पाहावे. राजा ताबडतोब तेथे पोहोचला. राजाला येताना पाहून भगवान शिवाने शुक्र आणि शनिजींना मुलांचे रूप दिले आणि भुकेने त्यांना रडवले. दोन मुलांना रडताना पाहून राजाने विचारले, ही मुले का रडत आहेत? साधूंच्या वेशात असलेले भगवान शिवजी म्हणाले, यांना भूक लागली आहे राजन. तेव्हा राजाने त्या मुलांना खायला पाठवले. काही वेळाने राजाचे सेवक आले आणि म्हणाले, महाराज, दोन्ही मुलांनी सर्व अन्न खाल्ले आहे, तरीही ते भुकेने रडत आहेत. हे ऐकून राजा फार अस्वस्थ झाला. त्याने आपला अभिमान सोडला आणि ऋषींना नमस्कार केला आणि म्हणाला, महाराज, आता माझी लाज तुमच्या हाती आहे. ऋषी म्हणाले, काही हरकत नाही, सर्व काही ठीक होईल. तुम्ही घरी जा आणि लग्नाची मिरवणूक येण्याची तयारी करा. राजाने शहर अतिशय सुंदरपणे सजवले होते. सोमदत्तही लग्नाच्या पोशाखात राजकुमारासारखा देखणा दिसत होता.
संध्याकाळी त्यांना सुंदर रथात बसवण्यात आले. लग्नातील पाहुणे सोन्याची नाणी फेकून एकमेकांना अर्पण करत होते. लग्नाच्या मिरवणुकीचे हे विहंगम दृश्य पाहून लोक आपापसात म्हणू लागले की या ब्राह्मणाचे नशीब बघा, त्याच्या कपाळावर चंद्रसूर्याचे तेज आहे आणि चारी बाजूंनी धन लक्ष्मी वाहत आहे. जणू काही मोठ्या राजाच्या लग्नाची मिरवणूक निघत आहे. अशी लग्नाची मिरवणूक आपण आपल्या आयुष्यात कधीही पाहिली नाही आणि भविष्यातही पाहण्याची आशा नाही. हे भाग्याचे मोठे वरदान आहे. लोकांच्या तोंडून अशा गोष्टी ऐकून माता पार्वती म्हणाली, भगवान, तुम्ही ज्यांना आशीर्वाद देता त्यांच्यासाठी तुम्ही अन्न आणि संपत्तीचे भांडार उघडता. भगवान भोलेनाथ म्हणाले, हे पार्वती, जे भक्त माझी भक्तिभावाने पूजा करतात त्यांच्या उपासनेचे फळ मी त्यांना नक्कीच देतो. त्यांची पापे नष्ट होईपर्यंत त्यांना वेदना सहन कराव्या लागतात. पुण्यकर्मांचा उदय होताच त्यांच्या नशिबाचे दरवाजे उघडतात आणि जो भक्त देवाच्या कथा ऐकतो त्यालाही राजकन्येप्रमाणे फळ मिळते. हा भोलेनाथ माता पार्वती विष्णूजी लक्ष्मीजींचा महिमा होता, ज्यामुळे ब्राह्मण श्रीमंत झाले. त्याचे ओले घर महालासारखे सुंदर झाले. त्याच्या घरात नोकर वगैरेंची कमतरता नव्हती. त्याच्याकडे अफाट संपत्तीने भरले आणि ब्राह्मणही पुन्हा देवपूजा करू लागला. ब्राह्मणाने भरपूर देणग्या द्यायला सुरुवात केली आणि रोज देवाच्या गोष्टी सांगायचे. तर अशा प्रकारे आपण आज पाहिले की श्रावण सोमवार व्रत केल्याने भगवान शिव भक्तांच्या सर्व मनोकामना पूर्ण करतात. तर आपल्याला ही माहिती आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब चॅनेल नक्की करा. ओम नमः शिवाय.